शाही पनीरसाठी आपल्याला पनीर आणि एक वाटी दूध लागणार आहे. पनीर एक पाव घेतलेला आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, दोन टोमॅटो, एक कांदा, अद्रक, लसण, सांबार आणि सुका मसाल्यामध्ये कस्तुरी मेथी, हळद, तिखट, मीठ, गरम मसाला आणि काजू घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हि हिंग पण लागणार आहे आणि शाही मसाला सुहानाचा लागणार आहे आपल्याला दोन चम्मच. सर्वप्रथम लसण आणि अद्रकची पेस्ट करून घेऊया आणि पनीर कापून घेऊया मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये छान. आणि त्याच्यानंतर आपण कांदा बारीक द मिक्सरमधून काढून घेतला आहे, सांबार कापून घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट केली आहे आणि टोमॅटोची पण प्युरी करून घेतलेली आहे. चला तर बघूया आपण आता एका पॅनमध्ये दोन चम्मच तेल टाकूया, मोठे चम्मच. त्यामध्ये आपण आता पनीरचे क्यूब्स टाकून ते सॅलो फ्राय करून घेऊया गोल्डन होईपर्यंत. जास्त क जास्त गोल्डन होऊ द्यायची नाही, नाही तर ते पनीर वातड होते. आणि ते दोन मिनटानंतर ते सगळे पनीर झालेले आहे गोल्डन, ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये आपण आता. आणि त्याच तेल त्या उरलेल्या तेलमध्येच आपण आता याची फोडणी बनवूया. याच्यामध्ये आपण सर्वप्रथम बारीक केलेला कांदा टाकूया. कांदा थोडंसं ब्राऊन झाला की त्यामध्ये लगेच आपण लसण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर ती ती पण छान थोडीशी ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. आणि त्यानंतर आपण टोमॅटोची जी प्युरी केलेली आहे ती प्युरी टाकूया त्याच्या याच्यामध्ये, या फोडणीमध्ये. टोमॅटोची प्युरी टाकल्यावर टोमॅटोच्या प्युरीला हिंग पण टाकूया थोडीशी, अर्धा चम्मच. आणि त्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकूया. टोमॅटोची प्युरी टाकल्यानंतर त्याला थोडा वेळ तेल त्या टोमॅटोच्या प्युरीला तेल सुटोपर्यंत ते भाजून घ्यायचं दोन मिनटं. लगेच तेल सुटते त्याला. आता तेल सुटलं आहे त्याला सुटतं तोपर्यंत आपण नाही का एक वाटी दूध घेतलं आहे, त्यामध्ये आपण सुहाना मसाल्याचे दोन चम्मच टाकून घेऊया, भरून दोन चम्मच टाका आणि ते छान दुधामध्ये मिक्स करून घ्या. ते तोपर्यंत आपलं हे टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. आपण काजू फ्राय करायचे राहून गेले आपल्या पनीरसोबत, तर आपण आता याच्यामध्येच टाकून घेऊया. ते थोडीशी फ्राय होऊन जातील लसण कांद्याच्या या फोडणीमध्ये, ते पण टाकून घेऊया. आता याला याच्यामध्ये आपण आता सर्वप्रथम सुका मसाला जे आहे आपल्याकडे सर्व याच्यामध्ये सुका मसाला टाकून घेऊया. कस्तुरी मेथी लास्टमध्ये टाकूया आपण. सुका मसाल्याला थोडंसं तेल जर सुटलं तर त्यानंतर आपण ही दूधमध्ये जे सुहाना मसाला टाकलेला आहे ती वाटी पूर्ण टाकून द्यायची, दूधची वाटी त्यामध्ये. आता याला याला सारखं हलवत राहायचं. याला लगेच दोन मिनटामध्ये तेल सुटते. छान याला मिक्स करत राहायचं. मिक्स करता करताच तुम्हाला दिसेल की याला लगेच तेल सुटते आहे. बघा किती छान असं तेल सुटते, मस्त रंग येतो भाजीला.
आता हे दोन मिनटं याला तेल सुटलं. आता याच्यामध्ये आपण एक वाटी थोडंसं पाणी टाकून घेऊया. ग्रेव्ही नाही तर खूप घट्ट होऊन जाईल ही. एक वाटी पाणी टाकून घेऊया यामध्ये आणि त्याला पण थोडंसं त्या ग्रेव्हीला तेल सुटोपर्यंत शिजू देऊया. दोन मिनटात तेल सुटते त्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे फ्राय केलेले पनीरचे क्यूब्स होते ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला आता पाच मिनटं असंच त्याला पनीरला सॉफ्ट होईपर्यंत शिजू देऊया. याच्यामध्ये कस्तुरी मेथी क्रश करून टाकून घेऊया आणि सांबार पण टाकून घेऊया त्यानंतर. आणि आपली ही शाही पनीर एकदम रेडी झाली आहे मुलांच्या टिफिनसाठी. खूप सुंदर कलर येतो याला. आता गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी आता थंड होऊ देऊया. मस्त कलर येतो याला आणि टेस्टला पण खूप सुंदर लागते. ही मुलं आवडीनं खातात. मुलांना टिफिनमध्ये दिलं की मुलं टिफिन पूर्ण संपून येतात. त्यानंतर आपण नाश्त्यासाठी मुलांसाठी कांदे पोहे बनवून घ्या. सर्वप्रथम जाड पोहे घेतलेला आहे एक वाटी मोठा. त्याच्यानंतर कांदा, कढीपत्ता, जिरा, हळद, थोडंसं शेंगदाणे, हिरवी मिरची, सांबार आणि एक लिंबू. लिंबू आपल्याला कांद्यासोबत लागेल. सर्वप्रथम आपण जाड पोहे धुवून स्वच्छ धुवून ठेवून देऊया, त्याला झाकण झाकून ठेवून देऊया. त्यानंतर आपण मोठ्या कढाईमध्ये दोन चमच तेल घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जिरा टाकून घेऊया. जिरा छान असा फुलला की त्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे थोडेसे तळल्या गेले की लगेच त्यामध्ये आपण आता कांदे जे आपण कापले होते ते कांदे पण टाकून घेऊया यामध्ये. कांदे छान थोडेसे ब्राऊन होऊ देऊया. एकदम जास्त ब्राऊन पण नाही होऊ द्यायचं, नाही तर पोहेचा टेस्ट असा कड कडसरसा लागतो. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकूया त्यामध्ये आणि आपण जे पोहे धुवून ठेवले होते ते सगळे पोहे यामध्ये टाकून देऊया आणि छान त्याला आता मिक्स करू. त्यानंतर त्यामध्ये आपण आता मीठ टाकूया. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं, तुम्हाला कमी जास्त लागेल तसं. कोणी साखर पण टाकतात थोडी बहुत याच्यामध्ये. माझी मुलं साखर टाकून पोहे बिलकुल खात नाही, म्हणून मी साखर नाही टाकत. त्यानंतर थोडंसं आपण सांबार टाकून घेऊया आणि रेडी झालं आपल्या मुलांचा जेवण आणि नाश्ता.